सोलापूर पुणे महामार्गावर मोडनिंब येथे आज पहाटे मोठा अपघात घडला. पावणे पाचच्या सुमारास सोलापूरहून पुण्याकडे जाणारा कंटेनर वाहतूक करणारा रिकामा ट्रेलर क्रमांक सी जे एकोणचाळीस सी सत्तावीस शून्य शून्य हा उड्डाणपुलावर आला असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. वेग नियंत्रणाबाहेर गेल्याने ट्रेलरने दुभाजक ओलांडला आणि विरुद्ध दिशेच्या भागातून थेट उड्डाणपुलावरून खाली कोसळला. अपघाताची तीव्रता इतकी मोठी होती की ट्रेलरचा पुढील भाग आणि केबिन पुलाखाली कोसळले, तर मागील भाग पुलावरच लोंबकळलेल्या अवस्थेत अडकून राहिला. या अवस्थेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. स्थानिक नागरिकांनी आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. विशेष म्हणजे इतक्या भीषण अपघातानंतरही चालक किरकोळही जखमी न होता सुखरूप बचावला. ट्रेलर पुलाखाली कोसळताना केबिन पुलाच्या भिंती आणि ट्रेलर यांच्यातील गॅपमध्ये अडकून राहिल्याने मोठी जीवितहानी टळली. घटनेनंतर बघ्यांची मोठी गर्दी जमली होती.